नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारात 31 तारखेपर्यंत 100% वाढणार सोयाबीनचा बाजार भाव पण किती? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब जर राहिला असेल तर मित्रांनो, यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 31 तारखेपर्यंत आता देशांतर्गत बाजारात किती वाढणार सोयाबीनचा बाजार भाव? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात सोयाबीनच्या बाजार भावाची सध्याची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनचा विचार केला तर देशामध्ये सध्या जो सोयाबीनचा बाजारभाव दिसत आहे हा सोयाबीनचा बाजारभाव 4400 ते 4700 च्या दरम्यान आहे.
मागच्या 5 आठवड्यांपासून देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव एका ठिकाणी दिसत आहे, परंतु आता परिस्थिती बदलण्यासाठी वातावरण अनुकूल निर्माण झालं आहे. या अंतर्गत 15 तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. ही शक्यता यामुळे तयार झाली आहे की जागतिक सोयाबीन बाजारात काही प्रमाणात तेजी, देशातील बाजारात खालच्या स्तरावरून सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळण्याची शक्यता आणि 15 तारखेनंतर देशामध्ये सोयाबीनची विक्री कमी होण्याची शक्यता, या सर्व अनुकूल कारणांचा एकत्रित विचार केला तर 15 तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव वाढताना दिसेल. ही वाढ 31 तारखेपर्यंत सुरू राहील आणि 31 तारखेपर्यंत जर सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 200 ची तेजी आली आणि अनुकूल परिस्थितीमध्ये जर 31 जानेवारी पर्यंत देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव 4800 पार पोहोचला तर काही आश्चर्य वाटायला नको असे या ठिकाणी जाणकारांचं मत आहे. पण भविष्यात देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका आहेत, यामुळे सोयाबीनच्या बाजारभावातील ही तेजी जास्त काळ टिकण्याची शक्यता नाही किंवा सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून सोयाबीनची विक्री आपण एकदाच न करता जर प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्याने केली तर आपला होईल मित्रांनो या ठिकाणी 100% फायदा. मग विक्रीचं नियोजन कसं करायचं तर लक्षात घ्या, 4800च्या भावावर 25%, 5000च्या भावावर 50% आणि उर्वरित 25% सोयाबीन 5100 5200च्या भावावर विकलं तर आपला या ठिकाणी होईल मित्रांनो 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.